Good morning मित्रांनो. आज गावचा आहे तिसरा दिवस आहे गावी आल्यापासून. आज गणपती येणार आहेत. सकाळचे वाजले साडेसहा. आता चाललो आहे राजापुरात बाजारपेठेत, काय ना काहीतरी सामान आणायचं आहे. सकाळी सकाळीच चाललो आहे. काय फुलं वगैरे आहेत, मिठाई वगैरे आणायचे, ते आणायला चाललो आहे. चला. सकाळीच वातावरण बघा, पाऊस पडून गेला आणि धुका पडलाय. ते तिकडे पप्पा मशेरी घेऊन, इकडे काकांसोबत चाललंय राजापूरला. फुलं बघा कशी पडले, नैसर्गिक रांगोळी. काकी इकडे झाडू मारते. गणपती तयार झाले. हा इकडे रोड गेला तो राजापूर स्टेशन, राजापूर डेपोच्या इकडे.
तो वागितला म्हणायचा, त्याला जागा करायचा जायची.
हा.
आता चालत जाताना आता कोण काय करेल, तेव्हा लोक चालतच जायचे ना.
हा.
म्हातारी माणसं म्हणायची मला सोबत सोबत कर, तुला येताना मी तंबाखू खाली, मग पानावर तंबाखू ठेवायचा, ती पान सुपारी खाणारी ना.
हा. अच्छा.
आम्ही पोरं दगड मारायचे, काय माणसं टाळा टाकली तुला, आता मग इथला कुठला तरी मोडून घ्यायचा आणि त्याला त्या तिथे टाकायचा.
हम्म. हा.
हा एवढ्या टाळ्याचा ढीग असायचा.
हा. एक कातळवाडी इकडे पण,
कातवाडी दोन पण आहे.
दोन वेळेत पण.
आमची भीमा आत्या आहे ना, ती कातवाडीत दिली डोरिवलीच्या, गोयलीला राहते ना बंड्या काका.
हा. हा, अच्छा. हा हा. पाऊस आता जोरात धरलाय.
पाऊस परत वाढला.
गणपती आणायला देतोय की नाही ते पण माहिती नाही.
आपल्याला काय तेवढ्याच दहा मिनिटं थांबला ना तेवढ्यात आपण घेऊ.
हा, ते आहे. जरा जायला पाहिजे. हा.
इथे गरम पाण्याचं कुंड आहे उन्हाळे. हे कोणतं महालक्ष्मीचं मंदिर ना हो?
हा महालक्ष्मी मंदिर उन्हाळे,
महालक्ष्मी मातेचं मंदिर उन्हाळे. इकडूनच गंगा आहे वरच्या साईडला, इकडे या इकडे ते गंगा प्रकटते.
गरम पाण्याचा जरा
नैसर्गिक कुंड. हा बघा, नवीन बांधण्यात आलेला मुंबई गोवा हायवे वरचा सर्वात उंच ब्रिज राजापूर मधला. लाल परीचं काय झालं इकडे?
इथं आंघोळीचं कुठं शिकाय?
पुढे पुढे जा, अजून दीड किलोमीटर जायला लागेल तुम्हाला पुढे.
दीड का पाचशे मीटर
हा इथेच मंदिर आहे महालक्ष्मीचं, त्याच्या बाजूलाच आहे.
परत पुढे जाऊ का?
या रोडनेच जायचं, हा सरळ जा,
सरळ सरळ पायी पायी थोडा वेळ
पाय पाय जाऊ का?
पायी पायी गेला तरी चालेल.
लागेल पण
बस तुम्ही लावली या साईडला लावून ठेवा, जाणाऱ्या बस इकडून जातात, या साईडला दाबून जा. बस नाही तर बस घेऊन गेलात तरी चालेल ना तिथे.
बस असते ना. हा
बस चालू आहे ना?
बस घेऊन जाऊ, हा जा ना बस, दीड दीड किलोमीटर चालायला लागेल ना.
हा मग बस जा पटकन जाल. चालत चालत जरा वेळ लागेल म्हणून.
रस्ता आहे ना पण
मोठा रस्ता आहे हा, असा मोठा रस्ता आहे साईडला, पार्किंगला पण जागा आहे.
हा बरं, गाडी लावायला आहे जागा. महालक्ष्मीचं मंदिर आहे उन्हाळे म्हणून.
इकडे सरळ जायचं ना?
हा सरळ जा.
सरळ सरळ आहे रस्त्यावरच आहे, इथे डाव्या हाताला मंदिर आहे बघा.
हो दीड किलो दीड किलोमीटर.
परत याच रस्त्याने यायचं ना परत माग, परत परत माग याच रस्त्याने यायचं ना,
काय
हो हो याच रस्त्याने थोडं जरा पुढे जाऊन फिरवायची गाडी
ह्याच रोड?
इकडूनच यायचं ना.
हा याच रोडने.
याच रोड. तुला बघायचे आहे पण पन्नास रुपये दिले तर बघ दाखवलं आता.
नाही नको राहू दे, चला. ते माणूस गेले ना, त्यांचे नख भरपूर लांब आहेत, बघायचे पण त्यांनी पैसे ठेवलेले आहेत.
हा
ही अर्जुना नदी ना?
अर्जुनाला
अर्जुना नदी हे मेन राजापूर बाजारपेठेचं ठिकाण आहे,
तिचं नाव आहे
शहर. हा राजापूरची वखार एकदम शिवाजी महाराजांच्या काळापासूनच इकडे म्हणजे व्यापारचं दळणवळण व्हायचं ते इकडून असं.
शिवाजी महाराज.
इकडे गणपती आहे, इकडे गणपती आहे कुठे की लाइटिंग केली ही पूर्ण?
हा नाही हे गणपती हे मोठं माहिती हा त्यांचा
अच्छा, ओके ओके ओके. मोहरम बद्दल लाइटिंग केलेली.
हा बघितले का?
हा, पाणी बघा पूर्ण लाल, पाऊस पडतोय असं माती वाहून येते. तरी पाणी आता जरा कमी झालंय ना.
कमी झालं.
हा, जाते. त्याच्या हा म- मंदिर दिसत नव्हता, पूर आला तो व्हिडिओ मध्ये बघितला होता.
नाही,
अरे रोड म्हणजे असे पोलिसांच्या ड्युट्या लागल्या तिकडे गणपती विसर्जन.
काय जो बांध आहे ना त्याच्या आतून वरती पाणी जातो त्या इमारतीवर.
हा हा, हे इमारती पूर्ण पाण्याखाली असतात, एवढं उंच दिसत तरी.
सगळीकडे सगळे आत.
हा, तेच नाही आता ते मंदिर डुबतं म्हणजे हे पाणी घरात.
मग घरगुती पेढे पण बघायचे.
इकडे आहे अर्जुना नदी, हे राजापूरचं मेन, हे इकडे आहे ते जवाहर चौक. ती एस टी सुटली तिथून जवाहर चौकातून. आता बाजार अजून उघडला नाही, वाजलेत आता सात वाजलेत. ते फळवाले आहेत, काकांचे मित्र भेटलेत.
दुसऱ्याची नाही ना, दुसऱ्याची नाही ना.
अजून तरी कोण दुकान जास्त उघडलेली नाही तिकडे. सफाई कामगार आलेत. हा इकडे पूर्ण फुल बाजार, फुल मार्केट बंदच आहे ना अजून. एकात दुसरी दुकानं उघडी झाली आता. ते कायचा काय महागाई चालू आहे फुलांची वगैरे पण. तीनशे रुपये किलो सांगतायत फुलं, जे आपल्याकडे भेटतात साधारण आता गणपतीच्या काळात तर शंभर दीडशेपर्यंत असायला पाहिजे. इकडे पूर्ण डबल भाव आहे गावच्या साईडला असेल पण. कोण जास्त शेतीच करत नाही वाटतं, माल पुरवठा होत नाही. <laughs> गेल्या वर्षी तर वगैरे आणली होती मी आपल्या मुंबईवरूनच फुलं वगैरे, पण यावर्षी दोन दिवस गॅप आहे गणपतीमध्ये, काय जास्त दिवस राहणार नाही. तिकडून आणायची म्हणजे ते परत कागदात बांधून वगैरे ते ओलावतात फुलं, म्हणून आणली नव्हती इकडे घ्यायची तर. आणि इकडे इकडे एक घर आहे, त्यांचा पण खाली फुलांचाच व्यवसाय आहे. आता यांच्याकडे आलोय. वाडा म्हणजे हर्डी.
हर्डीकर वाडा, हर्डीकर आडनाव होतं त्यांचं.
हा, त्या हर्डीकर एक आहे, एक व्हिडिओ टाकतो त्या कोण आहे कुठचा आहे माहिती नाही. जामच उतार आहे पूर्ण.
हर्डीकर आपल्या इकडे राजापूरला बरंच आहे. तिकडे
कोणता हा वाला? ते नावाजलेले आहेत का?
हो, हर्डीकर वाडा म्हणून प्रसिद्ध पूर्वीपासून.
अच्छा,
जुनं बांधकाम होतं. आता काही लोकांनी तोडून हे केला नाही.
हां हां, अच्छा.
तो तोडून काय नवीन बनवलं नाही तर मोठा होता बांधकाम. हा कुंभार मळा राजापूरचा.
हे असंच शेतीचा
हा ठीक आहे, कुंभार मळा बोलतात.
हा कुंभार मळा जरा. राजापूरमधली सगळी दुकान आहेत, अजूनपर्यंत सगळी बंदच आहेत. साडेसात वाजलेत I think, पूर्णपणे बंद, अजून उघडली नाहीत. जेव्हा उघडतील तेव्हा सगळे गडबड, पूर्ण गर्दीच असते इकडे. पावसाला पण जोरच आहे कालपासून.
नऊ वाजले तर उघडत नाही.
हा, आता गर्दीच असते ना पूर्ण इकडे.
अरे खूप गर्दी.
आज काय जरा गणपती आहे म्हणून जरा क- कमी असली तर.
हा.
फुलवाले म्हणजे पूर्ण बंद. मिठाई बघायला आलोय पण मिठाईचं दुकान उघडं आहे काय आता माहिती नाही. नाही, हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे ना?
हा.
खूप जुनं मंदिर आहे पण.
आतमध्ये आहे असं, आता बाहेरूनच दाखवतो. चला, मिठाईवाले बंद. इकडे मोदक घ्यायला आलो आता.
राजापूर बॉर्डर ते गोव्यापर्यंत चांगला सगळा पुरा झालेला आहे.
हा मागेच झाला नाही अजून. मानगावला तर अजून हात पण नाही लावलेला आहे.
त्यांचे वाद वाद ना लोकांचे विरोध विरोध
हा, तर दरवर्षी तिथे ट्रॅफिक इतका होतोय त्या छोट्या ह्याच्यामुळे.
आणि बाहेरून काढला नाही तर काढायला देत नाही ते.
हा हा चांगला झालाय. धुकं पडलंय पूर्ण. हे काय मध्येच थांबवली याची. इथे काय उन्हाळा झाला, इथून खाली रस्ता आहे.
गंगे गंगेला जायला
हा तो रोड वा. नवीन बनवला की?
नवीन आहे म्हणजे पहिला तिथं जुना होता, जुनाच आहे.
हा
हायवे त्या बाजूने होता, तो इकडून सरळ गेला,
हा आता वर.
पूर्ण डोंगर फिरून असा होता.
मग इथून जवळ पडतो.
कुठे गंगेला आपल्याकडून यायचा खालून यायचा रस्ता आहे ना, त्याच्यापेक्षा इकडून लांब आहे.
हा हा तेवढंच अंतर लांब आहे.
आपल्याकडून खालून त्या रोडने रस्ते येतात.
अच्छा,
आपला हॉटेल
हा इकडे पण आहे नवीन.
हे हॉटेल आहे
दोन दोन बस लागले आहेत.
भावाचं
अच्छा,
आहे ना हॉटेल, भावाचं आहे, भावाचं आहे.
हा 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 कुळेकरवाडी उन्हाळे. हा पण उन्हाळीत लागतो.
उन्हाळे उन्हाळे
लय मोठा आहे मग. इकडे बस लागलेत गा मुंबईवरून आल्या जादा गाड्यांच्या. ह्या पार्किंग केलेले आहेत. झालं त्याने पोचवला नाही माणसांना गावी. तो काय टोल आहे का?
हा टोल नाका हा टोल याला इथून आता इथून पुढे आटिवला लागतो.
हा, मग हातिवले कसा देतो?
हा, राजापूरमध्ये
हातिवले राजापूर, मग तरी इथे टोल लावला तो
बरोबर आहे. डायरेक्ट तुम्हाला चिपळूण चिपळूण त्यांना घेणार तेव्हा तुम्हाला देणार.
एंट्री आहे. आपल्याकडून घेऊन घेऊन करा तरी काम. बघा हातिवल्यातला टोल नाका एवढा हाय, पण हा रोड झालाय चांगला असा, पण अजून मुंबई गोवा काय पूर्ण कधी होईल देवाला माहिती.
कारण दहा वर्ष होऊन गेली.
दहा काय पंधरा वर्षापेक्षा जास्त झाली. हा बंद आहे अजून?
टोल नाका बंद आहे.
ओके ओके, मला वाटलं की तेच म्हणतो अजून हायवे पूर्ण नाही झाला आणि आणि ला चालू पण केला की आहे.
त्यांनी नाही, मध्ये केला नाही होता चालू, पण लोकांनी विरोध केला की अजून काम नाही चालू तर तुम्ही टोल करता.
हा, आणि ते काम नाही झालं आणि टोल कसा एवढा मोठा बनवलाय बघा. हातिवल्यातला C N G pump, C N G भरायला थांबलाय. हम्म.
आता नाही नेलं.
ना गेलोच कुठे अजून धरणावर. हा बघा धरणाचा भाग. पाऊस नसेल तर बाकी काय.